थोरला मंगळवेढा तालीम गणेशोत्सव मंडळ अध्यक्षपदी सुजित खुर्द. थोरला मंगळवेढा तालीम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ उत्सव वार्षिक सर्वसाधारण सभा दोन हजार पंचवीस सव्वीस व पदाधिकारी निवड बैठक मंडळाचे आधारस्तंभ तथा शिवसेना जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच मनपा शिक्षण मंडळ माजी सभापती संकेत पिसे व मंडळाचे सर्व ज्येष्ठ सल्लागार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. या प्रसंगी विविध विषयावर चर्चा करण्यात आली व नूतन पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. नूतन पदाधिकारी पुढीलप्रमाणे: अध्यक्ष सुजित दत्तात्रय खुर्द, कार्याध्यक्ष नागेश दहीहंडे, उपाध्यक्ष परमजित कदम, योगेश चोपडे, सचिव ओंकार शुक्ला, खजिनदार समीर मुजावर, कुणाल दीक्षित, मिरवणूक प्रमुख विशाल चव्हाण, पूजा प्रमुख सचिन काळे, महेश गायकवाड, प्रसिद्धी प्रमुख अमोल मिस्किन, विशाल चंदेले यांची निवड करण्यात आली.
थोरला मंगळवेढा तालीम मंडळ हे कुठल्या कामाने प्रसिद्ध आहे सगळ्याला माहीत आहे. काही नवीन पोर आहेत जे वयाचे पंधरा वर्षाचे, चौदा वर्षाचे आहेत, लेझिम शिकायची उत्साह आहे. त्या लोकांना हे माहीत असलं पाहिजे की हे मंडळ अण्णा महाराजांनी कशा पद्धतीनं, कशा संघर्षाच्या काळामध्ये हे उभं केलंय. ह्याचा इतिहास माहीत असल्याशिवाय या मंडळात काम करणं योग्य नाही. इथं जी मंडळी बसली आहे त्या लोकांनी मंडळासाठी खूप कष्ट काढलेत, वेळ प्रसंगी जेलला गेलेत, सगळ्या गोष्टी घडलेत, तेव्हा कुठं मंगळवेढा तालीम मंडळ तयार झालं. हे एका दिवसात एखाद्या कुणी मी, संकेत भाऊ, अनिकेत दादा आम्ही काही केलेलं नाही. आम्ही फक्त इथं येऊन इथं तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे बसलोय. हे सगळं श्रेय अण्णा महाराजांना जाते आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना जाते. हे नवीन पिढीला लक्षात असलं पाहिजे.